नमस्कार, मी आकाश सोळंके. shree Radha krishna Foundation या माध्यमातून मी काय काम करतो तुम्हाला माहितीच आहे. तर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला परत एक वेळेस सांगतो की बाबा असे बेवारस म्हणून जे रस्त्याला भटकत फिरतात त्या लोकांचं संगोपन करण्याचं एक काम करतो मी, कारण मला आवड आहे आणि यांच्यासाठी एक हात पुढं करतोय मदतीचा. आता मला काय सांगायचं की बाबा हा तेलंगणाचा व्यक्ती आहे, तर याला घरापर्यंत पोहोचवण्यासाठी माझा खूप प्रयत्न चालू आहे. मी व्हिडिओ करतो, यांचे व्हिडिओ व्हायरल करायचा, व्हिडिओ व्हायरल पण होतात, पण यांच्या घरापर्यंत पोहोचत नाहीत. तर मला काय म्हणायचं, तुमच्या जवळपास कोण असेल त्याला सांगायचं हा व्हिडिओ बघ बाबा तुझ्या ओळखीचा का, ते व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करा. असे बहुतेक माझ्याकडे जवळपास पंचेचाळीस लोक आहेत. पंचेचाळीस लोक मी असं रस्त्यावर भटकत म्हणजे भटकत फिरणाऱ्या लोकांना आपल्या इथं राधाकृष्ण फाउंडेशनच्या निवाऱ्यामध्ये आणून त्यांचं संगोपन करतोय. जवळपास चौऱ्याण्णव लोकांचं संगोपन केलं आतापर्यंत. आता माझ्याकडे तुम्हाला दाखवतो किती लोक आहेत माझ्याकडं. आता सूरज नावाचा व्यक्ती हा धाराशिव जिल्ह्यातला, याचं वय बत्तीस वर्ष, पस्तीस पस्तीस लास्ट पस्तीस वर्षाचा मुलगा आहे. आता या आजोबाचं वय काय? आता यांना घरी राहायचं आहे का असं रस्त्यावर भटकायचं तुम्ही सांगा. हे रस्त्यावर होते, यांना बोलता येत नाही, काहीच नाही, काहीच बोलत नाही ते. अशा लोकांचं संगोपन करतोय. हा बसव कल्याणचे येतात आहे. हो का, यांचं तर नाव माहिती नाही, गाव माहिती नाही, काय यांचं स्वतः स्वतः यांना कळत नाही, अशी बघू. आता हा संभाजीनगरचा व्यक्ती शिवाजीराव डोईफोडे म्हणून हा पण आहे. नंतर इथं बघा, आता यांचं नाव माहिती नाही, गावामध्ये यांचं पण काहीच माहिती नाही आम्हाला. असे भरपूर लोक आहेत आपल्याकडे. बघत इतके. आता सोळा वर्षाचा मुलगा आहे, इकडे बघा, आता बिहारचा आहे, हा चंदननगरचा आहे, सोलापूरचा आहे, हा भटिंड्याचा आहे, यांचं गाव माहिती नाही. असे भरपूर लोक आहेत आपल्याकडे किंवा त्यांचं गाव नाव काही एक माहिती नाही. आणि काही लोक असे पण आहेत त्यांच्या घरचा ॲड्रेस मला माहिती आहे, पण त्यांचे घरचे त्याला सांभाळण्यासाठी सध्या सांभाळण्यासाठी पुढे येत नाहीत. मला या माणसाची गरज नाही असं तसं काही गोष्टी सांगतात. पण ज्या माणसाला घरापर्यंत पोहोचवायचा आपण प्रयत्न करतोय, ज्या माणसाला घराची गरज आहे, ज्या माणसांना यांची गरज आहे म्हणजे फॅमिलीला, तर आपण त्या लोकांना तर घरापर्यंत पोहोचू. त्यासाठी तुम्ही एक मदत करा आपल्यासाठी की बाबा या लोकांचा व्हिडिओ मी सोडलेला तो जास्तीत जास्त शेअर करा आणि लोकांना मदतीसाठी हात पुढं करा. या एवढंच बोलायचं मला. धन्यवाद.